हनी ट्रॅपचं प्रकरण होतं गेल्या दोन हजार वीस पासून आणि वीस मध्ये यांनी माझ्यावर हनी ट्रॅप केला त्याबाबत मी पुराव्या सहित मान्य न्यायालयामध्ये गेल। गेलो न्यायालयाने दहा लोकांवर गुन्हे दाखल केले त्याच्यात आरोपी वाढेल त्यापैकी आठ लोक हजर झाले आठ लोकांना जमानतीवर सुट सोडले गेले पूजा शेंद्रेला आणि पूजा तळसला जर समजा माझ्यावर आरोप करायचे आहे तर हीच वेळ का दोन हजार वीस पासून चाललेलं प्रकरण दोन हजार तीन पर्यंत तीन तीन वर्ष तुम्ही फक्त शांत राहतात कोर्टात हजर राहत नाही आणि फक्त मीडियांसमोर एक राष्ट्रीय नेत्याचा कार्यकर्ता घेऊन उभे राहतात हे राजकारण नाहीत नाही ती काय आहे तर साहेबांचं घर आणि माझं घर हे वेगवेगळे आहेत मग आम्ही जरूर एका मौल्यात राहतो घराला घर आमचं लागून आहेत पण त्यांचं घर आणि माझं घर हा वेगवेगळे आहेत त्यांनी मला बेदखल सुद्धा केलेलं आहे त्या बाबतीत आहे पण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हा मुद्दा का काढतात आणि सुषमा अंधारे जेवढ्या येतात आहेत ती स्वतःच्या परिवारात थोडस झाकून तर बघा आपल्या पतीचा आपण थोडंफार जुळून घेत नाही आणि दुसऱ्याच्या संसारात आग टाकायला जातात सुषमाता हे धंदे बंद करावं हो। नक्कीच राजकीय कंत्र आहे षडयंत्र आहे राजकीय षडयंत्र नसलं तर राजकीय लोकांना घेऊन का बाईट घेतात तुम्ही पत्रकार परिषद का घेतात अनेक न्यायप्रविष्ट प्रकरण आहे तुमच्याविषयी सहा सात तिथे हजर का नाही राहत तुम्ही तिथे हजर राहत नाही पण मात्र पत्रकार परिषदेला हजर राहतात तुम्ही मात्र तुम्हाला पत्रकार परिषदेमध्ये वेळ मिळतो पण न्यायालयांमध्ये उपस्थित राहायला वेळ मिळत नाही आणि जाणून बुजून आपण लोकसभेच्या तारखाजवळ यासाठी तारखा टाळल्या हे सुद्धा आता न्यायालयाच्या लक्षात आम्ही आणून देऊ ज्यांनी नगरपरिषद लढली नाही आणि ग्रामपंचायतची निवडणूक लढली नाही लोकांच्या सेव्या कसं करायची याचा अनुभव नाही ते फक्त प्रसिद्धीसाठी लढतात हे लोकांना माहीत आहे आणि लोक आशीर्वाद देतील तडस कुटुंबावर आणि रामदाजी तडसवर हे आम्ही ठाम सांगतो या मागे दोन राजकीय नेत्यांचा हात आहे पण न्यायविलीन प्रकरण चालू असल्यामुळे मी न्यायालयात ते नावं सांगितलेले आहेत आणि न्यायालयाच्या समोर मी जाऊ शकत नाही मला माफी करावी की न्यायालय हे सर्वश्री दोन्ही बाजू बाप ऐकून न्यायालय न्याय जरूर करतील पवार साहेबांचा आणि सुषमा अंधारेंचा एक इतिहास बघा की जिथे जिथे जातात तिथे तिथे झगडे होतात ते कुटुंबात असो राजकीय पक्षात असो की कुठे असो हो या बाबतीत सुषमा अंधारे घोडफोडीच म्हणायची केली सुषमा अंधारे यांनी एक बाजू जरी ऐकून घेतली तर दुसरी बाजू ऐकून घ्यायला पाहिजे नव्हती ना उठलं सुटलं प्रसिद्धीसाठी पत्रकार परिषद घेणं सुषमादाय आपलं घर बघा होता मग दुसऱ्याच्या घरात बघा त्याच्यात काय करणार आणि ज्या पक्षाची विरोधी पक्षाची तिकीट आहे कमीत कमी त्या कोण्यातरी एका राजकीय पक्षाचं इथे वर्दस्त लाभलेलं आहे या प्रकरणाला त्यामुळे हे प्रकरण आता मीडियामध्ये येऊन राहिलेलं आहे दोन वर्ष तीन वर्ष तुम्ही या प्रकरणात काहीच बोलत नाही फक्त तुम्ही राजकीय बदनामी करण्यासाठी लोकसभेचंच आणि निवडणुकीचा यानंतर सुद्धा निवडणुका येतील तर त्या सुद्धा असेच प्रकरण समोर येतील हे मी तुम्हाला तु सांगितलं न्यायालयानं सांगाव ना सुषमा अंधारे का जज आहेत का सुषमा अंधारे हे न्याय न्यायाधीश आहेत का इकडे न्यायप्रविष्ट प्रकरण असताना न्यायालयाचा मान न्यायालयाने मला सांगावं ते न्यायालयाने जोही आदेश देईल तो न्यायालयात मला मान्य आहे आणि न्यायालयाच्या समोर मी लेखी स्वरूपात देऊन सुद्धा देईन मी शर्वरील सबस्क्राईब करा तीचा जागा न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत राहा